आजवर कोणत्याही निवडणुकांमध्ये मुंबई महाराष्ट्रातून वेगळी करण्याचा कट आहे या आरोपांशिवाय मुंबईतला प्रचार पार पडलेला नाहीये. मुंबईचा मुद्दा प्रत्येक प्रचारात अग्रस्थानी असतो. मराठी अस्मिता, मराठी माणसाचा अपमान, मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्याचा डाव या लाईनमुळे तेव्हा शिवसेनेला मुंबई महानगरपालिकेची सत्ता मिळाली होती. पण यावेळची मुंबईतली हवा काही वेगळीच दिसून आली. धारावी आणि अदानी हाच मुंबईतील प्रचाराचा मुख्य मुद्दा होता. मुंबईचे नागरी प्रश्न, वाहतूक, रेल्वे, मेट्रो हे सारे मुद्दे दुय्यम ठरले. मुंबईचा प्रचार हा धारावीचा पुनर्विकास आणि अदानी यांच्या भोवती केंद्रित राहिला. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी धारावीवरून स्टेज गाजवलं. यावर भाजप आणि शिवसेना शिंदे गटाचा प्रतिवाद करण्यात वेळ गेला. काँग्रेसकडून खास मुंबईनामा घोषित करण्यात आला. त्यातही धारावी प्रकल्प रद्द करणार असल्याचं आश्वासन काँग्रेसने दिलं. थोडक्यात प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात धारावीचा मुद्दा केंद्रस्थानी राहिला. तेव्हा स्पष्ट झालं, एकटी धारावी मुंबईचा निकाल ठरवणार. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात lagavbatti. विधानसभेच्या प्रचाराच्या रणधुमाळीत उद्धव ठाकरे यांनी आधी मुंबईचा मुद्दा फारसा उपस्थित केला नाही, पण अपेक्षेप्रमाणे समारोपाच्या सभेत मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्याचा डाव असा आरोप करत तसे प्रयत्न झाल्यास हम तुम्हें काटेंगे असा इशाराही ते द्यायला विसरले नाहीत. वसंतदादा पाटील मुख्यमंत्री असताना मुंबईबद्दल त्यांनी केलेलं विधान एकोणीसशे पंच्याऐंशीच्या महानगरपालिका निवडणुकीत शिवसेनेला फायदेशीर ठरलं. नंतरच्या गेल्या अनेक निवडणुकांमध्ये मराठी अस्मिता, मराठी माणसाचा अपमान, मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्याचा डाव आदी मुद्दे ठाकरे यांनी नेहमीच उपस्थित केले होते. या निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात ते पुन्हा मांडले गेले. महाराष्ट्रापासून मुंबई तोडण्याचा डाव, मुंबईवर घाला घातला तर हम तुम्हें काटेंगे, अदानी हे महाराष्ट्रावरील सुलतानी संकट अशी लाईन विरोधकांनी लावून धरली. शिवाय मुंबईचं महत्त्व कमी केलं जातंय, महाराष्ट्रातून गुजरातला उद्योग पळवले जातात, आंतरराष्ट्रीय वित्तीय सेवा केंद्र मुंबईतून गुजरातला नेण्यात आलं, असे सगळे आरोप प्रत्यारोप पुन्हा चांगलेच गाजले. तसंच आम्ही सत्तेत आलो तर धारावी पुनर्विकासाची निविदा रद्द केली जाईल असं शिवसेना ठाकरे गटाकडून वारंवार सांगितलं जात होतं. काँग्रेसनेही आपल्या जाहीरनाम्यात धारावीची निविदा रद्द केली जाईल असं नमूद केलेलंच आहे. मात्र या मुद्द्याचे विनाकारण राजकारण केलं जात आहे असा आरोप भाजपचा होता. थोडक्यात धारावी पुनर्विकासाचा मुद्दा या निवडणुकीत कळीचा झाला होता. धारावी पुनर्विकास प्रकल्प काय आहे? तर धारावीचा कायापालट करण्याचे प्रयत्न दोन हजार चार पासून सुरू होते. त्यासाठी दोन हजार पाच मध्ये स्वतंत्र नियोजन प्राधिकरण तर दोन हजार सात मध्ये या प्रकल्पाला अत्यावश्यक नागरी प्रकल्पाचा दर्जा बहाल करण्यात आला. धारावी पुनर्विकासात सुरुवातीला चार सेक्टर होते. वांद्रे कुर्ला संकुला शेजारील भाग पाचवा सेक्टर म्हणून समाविष्ट करण्यात आला. दोन हजार अकरा मध्ये सेक्टर पाचव्या पुनर्विकासाची जबाबदारी म्हाडावर सोपवली गेली. म्हाडाने तीनशे अठ्ठावन्न सदनिका बांधल्या, त्यात रहिवाशांचे पुनर्वसनही करण्यात आलं. आणखी तीन इमारती बांधून तयार आहेत. दोन हजार सोळा मध्ये जागतिक स्तरावर काढलेल्या निविदांना प्रतिसाद मिळाला नाही. विमानतळाजवळ असल्यानं इमारतीच्या उंचीवर असलेली मर्यादा, मोठ्या प्रमाणावरील अतिक्रमण यामुळे पात्रता निश्चित करण्यातल्या अडचणी हे सगळं पाहता धारावीचा एकत्रित पुनर्विकास करावा लागेल हेच शासनाच्या लक्षात आलं. त्यानंतर नोव्हेंबर दोन हजार अठरा मध्ये शासन निर्णय जारी करण्यात आला. निविदेत सुरुवातीला सेकलिंक टेक्नॉलॉजीज यांची निविदा सरस ठरली होती, पण रेल्वे भूखंडाचा प्रश्न उपस्थित करत निविदा प्रक्रिया रद्द करण्यात आली.
त्यावेळच्या निविदा प्रक्रियेतही अदानी समूह होता, मात्र अदानी समूहाला बाजी मारता आली नाही. त्यानंतर पुन्हा झालेल्या निविदा प्रक्रियेत अदानी समूह सरस ठरला. किंबहुना अदानी समूहालाच हा प्रकल्प मिळावा असा प्रयत्न असल्याचं दिसून आलं. येत्या सात वर्षात झोपडवासियांचं पुनर्वसन आणि सतरा वर्षात धारावीचा संपूर्ण कायापालट असा हा प्रोजेक्ट आहे. पण महाविकास आघाडीचा असा आरोप आहे की धारावीचा भूखंड अदानीच्या घशात घातला जाणार आहे. मात्र त्यावर धारावी पुनर्विकासात प्रत्यक्षात एक तृतीयांश भूखंडाचाच उपयोग होणार आहे. अशा वेळी सर्व झोपडीवासियांना आहे त्याच ठिकाणी घर उपलब्ध करून देणं शक्य होणार नाही, असं धारावी पुनर्विकास प्रकल्प प्रायव्हेट लिमिटेडचं म्हणणं आहे. त्यामुळेच इतर ठिकाणी भूखंड आवश्यक आहे. याशिवाय धारावी पुनर्विकास शक्य नाही असं कंपनीचं म्हणणं आहे. पण महाविकास आघाडीनं आम्ही सत्तेत आलो की धारावीची ही निविदा रद्द केली जाईल, नव्याने निविदा जारी करून धारावीतल्या सर्व झोपडीवासियांचा आहे त्याच ठिकाणी पुनर्विकास केला जाईल असं आश्वासन दिलंय. त्यामुळे हा मुद्दा या विधानसभा निवडणुकीत जर गाजला, शिवाय स्थानिक पातळीवर धारावीमधील अस्वच्छता, बेरोजगारी, आरोग्य व्यवस्था, शिक्षण या मुद्द्यांवर निवडणूक गाजलेली दिसून आली. त्यात धारावी विधानसभा मतदारसंघातला निकालही मुंबईचा मूड सांगणारा ठरेल. इथं धारावीत काँग्रेसकडून वर्षा गायकवाड यांच्या बहीण ज्योती गायकवाड विरुद्ध शिंदे गटाकडून राजेश खंदारे उमेदवार म्हणून रिंगणात होते. धारावी हा काँग्रेसचा गड समजला जातो, पण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत शिवसेनेचा उमेदवार दुसऱ्या क्रमांकावर होता. त्यामुळे यंदा कोण बाजी मारेल सांगता येत नाही. तुमचे अंदाज कमेंट करून सांगा आणि एकटी धारावी मुंबईचा निकाल फिरवणार का तेही सांगा. आणि अशाच विधानसभा निवडणुकीचे आणि निकालाचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी लगावबत्ती Youtube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.